नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025ला राजीव उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान आहे वडूज फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आता वडूज फाटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चांगली फाटी आहे पळायला. आता गवत आलेलं आहे, मातीचं रान आहे, कसली अडचण नाही, आजूबाजूला मालरान असल्यामुळे बैल बांधायला वगैरे. एकंदरीत जाणून घेऊ 9 तारखेला दुसरा बैल मैदान वडूज फाटी नियोजन कसं आहे. या.
येणाऱ्या 9 सप्टेंबर रोजी उंबर्डे फाटी या ठिकाणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी 9 सप्टेंबर रोजी दुसा बैल बैलगाडी शर्यतीचं नियोजन रामोशी समाजाच्या वतीने घेण्यात आलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम रामोशी समाजातील बैल मालक, बैल शौकीन यांनी या शर्यतीसाठी उपस्थित राहून सगळ्यांनी या बैलगाडी शर्यतीचा आनंद लुटावा असं मी संबोधित करतो. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. सर्व रामोशांनी मिळून हा बैलगाडीचा उत्सव साजरा करूया.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी आहेत, ग्रामस्थ मंडळ वडूजकर आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 9 तारखेला राजीव उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य दुसरा बैल मैदान आहे, कसं नियोजन आहे. सोज नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, राजीव उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त दुसरा बैल मैदान आहे, मैदान कसं होईल?
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल आणि आपले आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पर्व दुसरं आहे आपण घेतलेलं आहे. मैदान हे सगळं पारदर्शक होईल, काय त्याच्याच कुणी अफवांना बळी पडू नये.
ओळख वशिला पाहुणा रावळा
काय काय पाहुणा रावळा ओळख वशिला काही चालणार नाही इथं.
कारण का आता बरेच बैल आपल्यातले बैलगाडी रोज असल्यामुळे सगळे ओळखीचे आहेत.
नाही नाही, इथं वशिलाही काय चालणार नाही. मैदान झाल्यावर घरी या, भेटून जावा, पण मैदानात ओळख वशिला चालणार नाही.
बरं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली का?
झाली, कालपासून झाली.
बर, आता फाटीचं काय सांगाल फाटीबद्दल?
फाटीचा पल्ला हा 900 फूट आहे आणि फाटीला पळायला काहीच अडचण नाही.
बर,
महाराष्ट्राच्या परिचयाची फाटी आहे, त्यामुळे इथं साईडला रान मातीच आहे.
नक्कीच. आणि रानमातीच आहे,
साईडला कुठेही बाहेर जरी गाडी गेली तर ड्रायव्हरला दुखापत होण्याचे काहीच चान्सेस नाही आदिवासी.
धोकादायक असं काय?
काय काय नाही काय.
बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांना सांगेन एकच की तुम्ही बहुसंख्य मताने यावं, नोंद करावी गाडी. मैदान हे पळाय पारदर्शक आहे, चांगलं आहे, बैलांना कुठली इजा होणार नाही, काय
बरं, गाडी कमी जास्त आली सूरज, बक्षीस सगळे रितसर दिलं जाणार का?
नाही. बक्षीस सगळं रीतसर दिलं जाईल.
बरं, आता आता तुम्ही आदतसाठी एक वेगळं ठेवलं की गट पास केल्यानंतर
आदतसाठी काय केलंय आपण, ज्या आदत वासरू गट काढेल त्याला आपण म्हणजे प्रवेश फी देऊन सन्मानित केलं जाईल, ढाल दिली जाईल, म्हणजे सन्मान चिन्ह दिलं जाईल.
म्हणजे बघा मित्रांनो, एक आदत
आणि जर आदतनं जर गट का म्हणजे फायनलला जर एक नंबर केला तर त्याला 11,000 रुपये देणार, बक्षीस सोडून वैयक्तिक 11,000 रुपये देणार.
म्हणजे ते बक्षीस सोडून. बघा मित्रांनो, म्हणजे आदत वासरानं जर दुसऱ्यामध्ये गट काढला तर एक प्रवेश फी आणि सन्मान केला जाईल, आणि एक नंबर जर केला दुसरा बैल मैदानात आदतनं तर 11,000 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे 71,000चं बक्षीस सोडून 11,000 वैयक्तिक कमिटीकडून देण्यात येणार आहे.
11,000 रुपये.
चांगलं नियोजन आहे. बरं, पल्ला किती ठेवला आपला? 900 फूट.
पल्ला 900 फूट आहे.
परमिशन वगैरे आपल्या आता
परमिशन भेटलेले आहे तुम्हाला, उद्या देतो मी, म्हणजे उद्या देतो तुम्हाला कागद ते सगळे
आता शनिवार रविवार,
सोमवारी आता आता 2-3 दिवस बंद आहे ना,
भेटेल, तुम्ही टाका,
हा आज उद्या बंद आहे
सोमवारी ती देतो म्हणते.
देतो.
सोमवारी.
हा.
हा मित्रांनो, आज शनिवार रविवार, आता 2 दिवस आज विसर्जन आणि उद्या रविवार, 2 सुट्ट्या आहेत.
दोन सुट्टीचा वार आहे,
सोमवारी परमिशन भेटणार आहे. परमिशन भेटल्या ग्रुपला टाका देऊ.
हो हो
टाकतो टाकतो,
दुसरी गोष्ट, आता ऑनलाईन नोंदणी आपली चालू आहे.
चालू आहे चालू आहे.
लॉट संदर्भात काय सांगाल? लॉट 100% आदल्या दिवशी निघणार,
हो, 100%
आदल्या दिवशी 100% आदल्या दिवशी 8 तारखेला संध्याकाळी 8 वाजताच लॉट पडणार.
सोमवारीच लॉट निघणार, किती गाडी होती.
हो, सोमवारी लॉट नाही, कितीही गाडी जमा होते.
बघा बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, दुसा बैल मैदान वडूज फाटी या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर येत्या 3 दिवसात ऑनलाईन नोंदणी करा. आज 6 तारीख, उद्या 7 आणि परवा 8, शेवटचे 3 दिवस आहेत. 8 तारखेला बरोबर संध्याकाळी 8 ते 8:30 वाजता या मैदानाचे लाईव्ह लॉट काढले जातील. सूरज, मैदानात नोंद घेतली जाईल का?
नाही.
नाही नाही, मैदानात नोंद नाही घेतली.
जे काय तो ऑनलाईन
काय असेल ते 8 तारखेच्या पहिले संध्याकाळी 8 वाजेपर्यंत नोंद, 8ला नोंद बंद होणार, 8ला लाईव्ह लॉट चालू होते.
हो, काय असेल ते.
नक्कीच. बैलगाडी मालकांना विनंती खरोखर, कारण आता सगळीकडे बघता आपण आदल्या दिवशी लॉट निघतात, गाडी कमी होत्या किंवा जास्त, त्यामुळे बैलगाडी मालकांनी निवांत होऊ नका. येत्या 3 दिवसात दुसा बैल मैदान वडूज पाटीवरती जे मैदान आहे त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. लॉट सोमवारी, पुन्हा एकदा सांगतो, सोमवारी संध्याकाळी लॉट या ठिकाणी जाहीर होणार आहेत. मैदानामध्ये नोंद नाही, त्यामुळे बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा
व्यावसायिकांनी बी जरा थोडं सहकार्य करावं. इथं एक साईडला आपण जागा सोडलेली आहे चांगली, तिथं व्यावसायिकांनी सगळ्यांनी, हॉटेल मालकांनी सगळ्यांनी मैदानाच्या उजव्या साईडला हॉटेल लावावी, डाव्या साईडला प्रशस्त असं ग्राउंड आहे, तिकडे आपलं बैल बांधावी. ते हा जागा पूर्ण मोकळं राहणार, शेजाऱ्यांना बी त्रास नसावा आपल्यामुळं, त्यांना सहकार्य करावं फक्त.
आणि बैल जायला पण बरं पडेल. आणि काय लक्षात घ्या, पुढच्या बाजूला आता क्षेत्र आहे, म्हणजे बागायत जमीन आहे, पुढचे काय आता आलं वगैरे लागलेले पीक, ऊसाचं पीक आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांचंही नुकसान नाही झालं पाहिजे.
हा,
कारण काय बघता आपण महाराष्ट्रात आता फाट्यांचं प्रमाण कमी आहे, म्हणजे गावांना या मैदान घ्यायचे, परंतु रान नसल्यामुळे मैदान घेण्याची अडचण येते. त्यामुळे जी काय मोजकी राहणार राहिलेत प्रत्येक तालुक्यात किंवा जिल्ह्यात, तिथं सुद्धा आसपास बागायत क्षेत्र होत होत चालत आता प्रत्येक ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळं जेणेकरून कुठल्या शेतकऱ्याचं नुकसान होईल असं काय झालं नाही पाहिजे. कारण शेतकरी जर उद्या समजा समोर शेतकऱ्यांना कंप्लेंट दिली तर ह्या पाटील सुद्धा भविष्यात मैदान घेता येणार नाही.
हो, नाही घेता येणार.
त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करा. पुढच्या जे बाजूला म्हणजे फाटीवरून थांबायच्या बाजूला पुढच्या बाजूला जे शेत आहे ते तर सगळीकडे आता आलं आणि ऊस आहे. त्यामुळं मैदानच्या डाव्या आणि उजव्या साईडला भरपूर जागा आहे. त्या ठिकाणी आपली बैल बांधायचे, नंदींना त्या ठिकाणी आपले व्यवस्थित निवारा करून बांधायचे, जेणेकरून पुढच्या शेतकऱ्याचं नुकसान नाही. आणि
बैलगाडी मालकांनी आयोजकांना कमिटीला सहकार्य करावं एवढीच आपली विनंती आहे.
नक्कीच.
आणि उजव्या साईडला हॉटेलवाल्यांनी यांनी लावावी, कोणी लावायचं नाही.
व्यावसायिकांनी मैदानाच्या उजव्या म्हणजे वडूजच्या दिशेला सगळे हॉटेल लावायचे. ह्या साईडला एक हॉटेल लागून दिलं जाणार नाही, कमिटीने सांगितलेलं आहे.
नाही हा.
त्यामुळे आपणही सहकार्य करायचे. मित्रांनो, आपल्यासोबत प्रसिद्ध जॉकी आहे गोरेगाव वांगीचा काशी ड्रायव्हर. काशीकडून थोडं जाणून घेऊ फाटी संदर्भात. काशी, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आता, तू ड्रायव्हर आहे, फाटीबद्दल काय सांगशील?
फाटी एक नंबर आहे, फाटीचा काय विषय नाही. थांबायला बी जागा भारी आहे, फाटी आग बगळ आहे, 900 फूट पल्ला, इथं दगड नाही काय नाही, बैलाशी लागा लागी तसलं काय नाही, लय भारी फाटी.
ड्रायव्हरला काय धोकादायक असं?
नाही नाही, एक नंबर आहे. निवांत सगळ्यांनी याच बिंदास, इथं इजा कसलीच होणार नाही, रानच भारी आहे पळायला.
बरं, बैलगाडी मालकांना काय सांगशील तू?
सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी गाड्या नोंद करून घ्या, रान चांगला या आणि पावसा पाण्याचा काही विषय नाही, इकडे पाऊस बीस काय नाही, बिंदास्त या.
नक्कीच मित्रांनो, फाटी चांगली आता पळायला, म्हणजे आदत असू द्या, दुसरा ओपन तिन्ही नाही सुद्धा वासराला रान चांगलं आहे पळाय, कुठं खाडा नाही, खड्डा नाही, कुठं नाही, एक लेवल रान आहे.
वासराशनी पळायला फाटले भारी.
आणि आता लॉनगत असं मस्तपैकी गवत वगैरे पण आणलंय, त्यामुळं फाटी चांगली आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बघितलं असेल आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध बैलगाडी मालक एम.एम. नाना, नानांनी सुद्धा या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहावं म्हणून या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांना व्हिडिओद्वारे या ठिकाणी संबोधित केलेलं आहे. तर माझी जाता जाता पुन्हा एकदा सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, येत्या 9 तारखेला दुसा बैल मैदान वडूज पाटील जे आहे त्या मैदानाची ऑनलाईन करून मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, लॉट सोमवारीच निघणार आहेत, लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय महाराज.
बाळूमामांच्या नावाने सांग बरं. येळकोट येळकोट, जय मल्हार.